नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांचे मुटके. या सीझनमध्ये तुरीच्या शेंगा मिळतात. मी त्या शेंगा आणून त्याचे दाणे काढलेले आहेत. तुरीचे दाणे पण मिळतात मंडईत वगैरे, तर तेही आणून तुम्ही बनवू शकता. आपण तव्यात अर्धा चमचा तेल घातलं आहे. त्यात तीन चार लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्यात आपण त्यात. आणि हे ओल्या तुरीचे दाणे काढलेले आहेत ते टाकून वाफवून घेणार आहोत आपण. त्याला आपण आता एकदा हलवणार आहे. त्याला वाफ आली की भाजीला छान चव येते. आपण त्याच्यावर झाकण ठेवलं आहे तर त्याला थोडीशी वाफ येईल आणि ते दाणे मऊ होतील थोडेसे. आपल्या दाण्यांना तर छानपैकी वाफ आली आहे. आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे आता आपण मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. बारीक नाही वाटायचं जास्त, भरड अशी करायची ह्याची. आपलं हे मिक्सरमधून काढून झालं आहे. आता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं, लसणाच्या पाकळ्या आपण तेलात घातलेल्या आहेत आणि दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत उभे. हे आपण छानपैकी परतून घेणार आहोत लालसर रंग येईपर्यंत. आपण कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेणार आहोत. आपण कांदा परतताना त्यात थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे कांदा पटकन परतून होतो. आपला कांदा आता परतून झालेला आहे, तो आपण गार करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच तव्यात आपण अर्धी वाटी सुकं खोबरं घेणार आहे आणि ते पण छान परतून घेणार आहोत. आपण हे खोबरं पण छानपैकी भाजून घेणार आहोत. आपण खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपलं हे भाजून तयार झालेलं आहे. आपण आता हे वाटण मिक्सरमधून तयार करून घेणार आहोत. त्याला थोडंसं पाणी घालणार म्हणजे मग वाटण चांगलं होईल. आपलं वाटण आता तयार झालेलं आहे.
आता आपण मुटके बनवण्यासाठी तुरीच्या डाळीची भरड काढलेली होती, ती एका पॅनमध्ये घेतलेली आहे. आपण ह्यात एक वाटी चण्याचं पीठ घातलेलं आहे. आपण ह्यात चवीनुसार मीठ घालणार आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा जिरे पूड, थोडा हिंग घालणार आहे आपण. आता आपण हे थोडंसं हाताने एकजीव करून घेणार आहोत आणि थोडंसं लागेल तसं पाणी घालून त्याचे मुटके करून घेणार आहोत. आपलं तर हे सगळं तयार झालेलं आहे मिक्सचर. आपण याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आपण आता असे मुटके तयार करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही लहान मोठे करू शकता. आपण असेच बाकीचे पण सगळे तयार करून घेणार आहोत. आपले हे सगळे मुटके तयार करून झालेले आहेत. आपली कढई आता गरम झालेली आहे. त्यात आपण दोन ते अडीच चमचे तेल घालणार आहोत. तेल गरम झालं की आपण त्यात एक चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली की आपण त्यात एक चमचा जिरे घालणार आहे. आपली जिरे आणि मोहरीची फोडणी तयार झालेली आहे. आपण त्यात आता वाटण घालणार आहोत आणि आता हे परतून घेणार आहे. आपण वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मधून मधून हलवत राहायचं ह्याला. आपला मसाला तर चांगला फ्राय झालेला आहे. आपण त्यात थोडीशी हळद घालणार आहोत. दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. घरी बनवलेला गोडा मसाला घालणार आहे. सगळा मसाला आपण मिक्स करणार आहोत. आपण सगळा मसाला एकजीव करून घेतलेला आहे. आपण आता हे वाटलेल्या वाटणात पाणी घालणार आहोत. आपल्याला पाहिजे तसं आपण घट्ट पातळ करू शकतो. ह्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि ह्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची.
आपल्याला ह्या रश्श्यात मुटके शिजवायचे आहेत, त्यामुळे मी थोडंसं अजूनही पाणी घालते, कारण मुटके शिजल्यानंतर त्याचा रस्सा कमी होईल थोडासा. आपण ह्याच्यावर एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी त्याच्यावर भरभरते. आता आपण आता ह्याच्यात मुटके सोडणार आहोत. आणि ह्याला पाच ते दहा मिनिटं उकळी आणून घेणार आहोत, म्हणजे ते आतून पण छानपैकी शिजले जातील. ह्या तुरीच्या शेंगा फक्त नोव्हेंबर, डिसेंबर, संक्रांती ह्याच सीझनमध्ये येतात. मुटके छानपैकी शिजण्यासाठी आपण त्याच्यावर एक पाच ते सात मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. ही भाजी सीझनल असल्यामुळे आपल्याला वर्षभर मिळत नाही. ज्या सीझनमध्ये असते त्यावेळेला त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा. आपली भाजी तयार झालेली आहे. ती आपण पोळी, भाकरी किंवा भात कशाबरोबर पण खाऊ शकतो. आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरणार आहोत. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी आहे ते, आणि तुम्ही करून पहा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.